राज्यभरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अहिल्यानगर, बीड, अमरावती जिल्ह्यात अनेक भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. राज्यात कुठे कुठे पावसाचं थैमान पाहायला मिळालेलं आहे, पाहूयात.
मागील अनेक दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा थैमान घातलंय. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. अनेक जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आला. घरांमध्ये आणि शेतामध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. मराठवाड्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. संभाजीनगरच्या लोहगाव इथल्या गावठाण हद्दीतील पाझर तलाव फुटला आणि शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. तसंच घरामध्येही पाणी शिरलं. पैठण तालुक्यात नांदर, हर्षी, जायकवाडी, दादेगाव, बालानगर, ढोरकीन या परिसरातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. ऊसाचं पीक आडवं झालं तर कपाशी, तूर, सोयाबीन अशा पिकांमध्ये पाणी साचलं. मोसंबीच्या बागेतही पाणी साचून झाडं कोसळली. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात अनेक भागात सकाळपासून मुसळधार पाऊस बरसतोय. देऊळगाव बाजारातल्या चारणा नदीला पूर आला. अनेक शेतातली पिकं पाण्याखाली गेली आहेत, तर काही ठिकाणी जनावरांच्या गोठ्यांमध्ये पाणी शिरलं. अहिल्यानगर जिल्ह्यातही मुसळधार पाऊस झाला. शेवगाव, पाथर्डी या तालुक्यातील काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि जनावरं आणि शेतीचं मोठं नुकसान झालं. रात्रीपासून पावसाचा जोर वाढला असून पाथर्डी तालुक्याच्या तिसगाव नदीला 100 वर्षानंतर मोठा पूर आलाय. पावसामुळे शेवगाव भागामध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या कापूस आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. अहिल्यानगरच्या पाथर्डीच्या करंजी गावात तुफान पाऊस झाला. घरांमध्ये पाणी शिरलं. पोलीस बचाव पथकं घटनास्थळी दाखल झाली. काही नागरिकांना बचावही त्यांचा करण्यात आला, तर घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालं.
माझा जन्म 1975 साली पहिल्यांदाच असा पाऊस झाला. रात्री 12 वाजल्यापासून हा पाऊस सुरू झाला. 12 वाजल्यापासून सुरू झाल्यानंतर 4 वाजल्यानंतर पाण्याचा एवढा एवढा सुळसुळाट या ठिकाणी झाला. 4 वाजता ज्यावेळेस माहिती कळाली त्यावेळेस आम्ही सगळेजण गावातील मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलो. या ठिकाणी आम्ही पहिलं तहसीलदार साहेबाला, प्रांत साहेबाला, हजार लंके साहेबाला फोन करून या ठिकाणी पूर परिस्थिती संपूर्ण पाहणी दिली. नगरची NDRF ची टीम या ठिकाणी 2 टीम या ठिकाणी दाखल झाल्या. बाबा गाडेकरचं घर या ठिकाणी जवळच आहे. 5 जण, त्यांचे वडील, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी आणि दोघं पत्नी आणि तो, आम्ही स्वतः शिड्या लावून त्यांना बाहेर काढलं.
अहिल्यानगर शहरातही झालेल्या मुसळधार पावसानं जामखेड रोडवर पूल वाहून गेला. पूल वाहून गेल्यानं संबंधित मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आली. परिसरात मोठी वाहतुकीची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं.
बीडच्या आष्टी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि देवळाली गावात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं. परिणामी परिसरातल्या सुलेमान, देवळा गावासह परिसरातल्या 30 गावांचा संपर्क तुटला. सततच्या पावसानं नदी नाले दुथडी भरून वाहतात, तर अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. आष्टी तालुक्यातला कडा शहर पाण्याखाली गेलंय. बीड अहिल्यानगर महामार्गावरच मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आणि महामार्गाची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. कडा शहर परिसरातील ग्रामीण भागात नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत, तर अनेक ठिकाणच्या जमिनी खरडून गेल्यात.
50 वर्षापासून पहिल्यांदाच कडा नदीला इतका मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. ते आत्ता काय झालंय, देवळाली, दादेगाव, घाटापिंपरी इकडे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व छोटे छोटे पाझर तलाव किंवा छोटे तलाव ते फुटल्यामुळे गावात पाणी शिरले. आमच्या कडा शहरातलं एक कुटुंब सापते नावाचं, ते कुटुंब आता 10 लोक घरात गुंतले, त्यांच्या चौबाजूनी पाणी आहे. आणि त्याच्यासाठी लोकनेते सुरेश अण्णा धस यांनी नगर कलेक्टरांना विनंती करून हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याची, आर्मीच्या हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याची प्रयत्न चालू आहेत.
अमरावती जिल्ह्याच्या पळसखेड इथल्या रायगड प्रकल्पाचं पाणी शेतात शिरलं आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं. प्रकल्पाच्या आउटलेट परिसरातील पळसखेड, भिलटेक, सोनोरा आणि सावंगी इथे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली.
हा रायगड प्रकल्पचा लेआउट हे बघा, तुम्ही पाणी पाहू शकता. पंचनामे करून सरकारला विनंती आहे का पंचनामे करून आम्हाला सदर नुकसान भरपाई द्यावी, हे विनंती आहे. कारण का ओव्हरलोडचं जेवढं अतोनात पाणी रात्री आल्यामुळे अतोनात नुकसान झालं आहे आणि ओव्हरफ्लोमध्ये जेवढं पाणी आहे का ओव्हरफ्लोमध्ये बसत नाही, एवढं पाणी खूप नुकसान झालं आहे.
यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतशिवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. अनेक भागातील शेतजमिनी पाण्याखाली गेल्या. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास हिरावल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
इतका खर्च शेतीले आहे का काय करावं काही समजून नाही राहिलं. लाल्या सुद्धा आला, बुरशीनाशक म्हणजे बुरशीची पाती सुद्धा पडून राहिली. हा वावरामध्ये जिकडे म्हटलं तिकडे पाणी साचू आहे.
परभणी जिल्ह्यात सलग 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना मोठा पूर आलाय. जिंतूर, पालम, पूर्णा, गंगाखेड, परभणी या तालुक्यांना जोरदार तडाखा बसलाय. अतिमुसळधार पावसानं सखल भागात पाणी साचलं. शेतात बांधलेल्या जनावरांना 2 दिवसांपासून चारा पाणी नसल्यानं शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून पोहून शेतात पोहोचावं लागतंय.
यंदा राज्यातल्या सर्वच भागात चांगलाच पाऊस झालाय. शेतकरी सुखावला होता. मात्र काल मध्यरात्रीपासून झालेल्या पावसानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला देखील याचा मोठा फटका बसलाय. Bureau report, Zee 24 Taas.